निफाड शहरात बजाज फायनान्स कंपनीमार्फत भव्य लोन मेळावा आयोजित केला असून दिनांक एकोणावीस फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत हा फेस्टिवल राहणार असून यात प्रामुख्याने सात हजार रुपयांपासून पुढील खरेदीवर शून्य टक्के व्याजदर लोन उपलब्ध करून दिले आहे. सोडत पद्धतीने मिळणार खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. पाच भाग्यवान विजेत्यांना मिळणार पाच भेटवस्तू. एक फ्रीज, दोन एल ई डी टी व्ही, तीन कूलर, चार मेकअप आरसा, पाच सायकल. या लोन फेस्टिवलमध्ये ओम साई समर्थ furniture and electrical Niphad, Matoshri enterprises Niphad, Jain home appliances Niphad, Khalil cycle mart, Vishal furniture and electricals, Meet mobile point, S S mobile, Shri Anand mobile, Ashish tyre या विक्रेत्यांनी या मेळाव्यात सहभाग घेतला आहे. मोबाईल, इलेक्ट्रॉनिक घरगुती वापराच्या वस्तू, फर्निचर, सायकल, टायर इत्यादी वस्तूंवर बजाज फायनान्स कंपनी नाशिक यांनी तत्काळ कर्ज उपलब्ध करून दिले. परिसरातील ग्राहकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन कंपनीचे मॅनेजर उमेश शिंदे यांनी केले.
आपल्या निफाड शहरामध्ये बजाज फायनान्सनी भव्य लोन मेळावा आयोजित केलेला आहे. या भव्य लोन मेळाव्यामध्ये सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरती फायनान्स उपलब्ध करून दिलेला आहे. सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे T V, fridge, washing machine, L E D, cooler, A C, तस तसेच फर्निचर, टायर, सायकल या सर्व वस्तूंवरती फायनान्स उपलब्ध करून दिलेला आहे. ते सुद्धा झिरो पर्सेंट इंटरेस्टवरती प्लस झिरो पर्सेंट डाऊन पेमेंटवरती. त्याचबरोबर ह्या भव्य लोन मेळाव्यामध्ये लकी ड्रॉची सुविधासुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. पहिलं बक्षीस आहे पहिलं बक्षीस आहे फ्रीज, दुसरं बक्षीस आहे L E D T V, तिसरं बक्षीस आहे कूलर, चौथं बक्षीस आहे ड्रेसिंग टेबल, पाचवं बक्षीस आहे सायकल. तरी सर्व सात हजारपासून पुढे सर्व वस्तूंवरती फायनान्स उपलब्ध करून दिलेला आहे. तरी निफाड पंचक्रोशीमधील सर्व ग्राहकांना विनंती आहे, या लोन मेळाव्यासाठी अवश्य भेट द्या. Thank.
Nashik लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षद डांगरे, निफाड.